नमस्कार मंडळी, हिवाळ्यात हिरव्या भाज्या खूप छान मिळतात, परंतु हिरव्या भाज्या म्हटल्या की लहान मुलं नाक मुरळतात, ते खायला नकार देतात. परंतु हिरव्या भाज्या विशेषतः पालक हा अतिशय बहुगुणी आहे. त्यामुळे लहान मुलांना आपण कोणत्या ना कोणत्या पद्धतीने या भाज्या खाऊ घालण्याचा प्रयत्न नक्की करायला हवा. तर आज आपण लहान मुलंसुद्धा आवडीने खातील अशा पद्धतीने अतिशय खमंग, कुरकुरीत, अजिबात तेलकट न होणाऱ्या अतिशय चविष्ट, स्वादिष्ट अशा पालकच्या पुऱ्या तयार करणार आहोत. सर्वात आधी अतिशय ताजा पालक घ्यायचा आहे, त्याला छान निवडून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. या पालकाला मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं. त्यानंतर त्यात हिरवी मिरची, आलं, लसूण घालून याची बारीक पेस्ट करून घ्यायची. पालकची पेस्ट तयार झाल्यानंतर यात आपण काही पिठं मिसळून घेणार आहोत. गव्हाचे पीठ, ज्वारीचे पीठ, रवा आणि चण्याच्या डाळीचं पीठ, तसेच तुम्ही तांदळाची पिठीसुद्धा मिसळू शकता. ज्वारीचं पीठ आणि तांदळाचं पीठ घातल्यामुळे या पुऱ्या अतिशय कुरकुरीत होतात आणि तेलकटही होत नाही. पिठं घालून झाल्यानंतर यात थोडंसं दही, चटणी, हळद, मीठ, ओवा, जिरे, तुम्हाला आवडत असेल तर बडीशेपसुद्धा घालू शकता, तसेच कसुरी मेथी हे सर्व पदार्थ घालून याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ही कणिक फिरवून घ्यायची आहे. म्हणजे हात न भरता अतिशय झटपट कणिक भिजून तयार होते. तर कणिक भिजून झाल्यानंतर तिला 5 मिनिटं मुरत ठेवायची आहे आणि त्यानंतर या कणकेचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. गोळे तयार केल्यानंतर तुम्हाला आवडेल त्या आकारात त्यांना लाटून घ्यायचं आहे. पुऱ्या लाटताना तीळ किंवा खसखस लावून घ्यायची आहे. सर्व पुऱ्या लाटून झाल्यानंतर यांना कडकडीत तेलात तळून घ्यायचे आहे. तेल व्यवस्थित तापवून घ्यायचं आहे आणि पुरी तळताना मध्यम ते मंद आचेवर तळायची, म्हणजे पुरी छान कुरकुरीत होते आणि फार तेलकटही होत नाही. सर्व पुऱ्या तयार झाल्यानंतर तुम्ही या हिरवी चटणी किंवा सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. या पुऱ्या अतिशय खमंग कुरकुरीत होतात आणि तेलकटही होत नाही आणि खूप वेळ टम्म फुगलेल्या राहतात. तर लहान मुलांना या पुऱ्या डब्यात दिल्यानंतर मुलं ती नक्की फस्त करतील. मला आशा आहे recipe तुम्हाला नक्की आवडली असेल. recipe आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.